नमस्कार मैत्रिणींनो, आजचं थंबनेल तुम्ही बघितलंच असेल की अवघ्या फक्त पाच मिनिटात आपण असं काय बनवणार आहोत आणि ते पण टाकाऊपासून टिकाऊ. तर आपल्या घरात ब्लाऊजच्या खूप साऱ्या अशा चिंध्या पडलेल्या असतात आणि आपण त्याच्यापासूनच आज युनिक वस्तू बनवणार आहोत. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता मी पंधरा इंचाचे एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि हे साईडचे जे बॉक्स आहेत तर ते तुम्ही तुमच्या अंदाजे बनवू शकता, तुम्हाला हवं तेवढे. म्हणजे आपण आज बनवणार आहोत तर टाकाऊपासून टिकाऊ म्हणजे पिशवी. तर आपल्या घरात खूप अशा चिंध्या पडलेल्या असतात, तर त्या चिंध्यांपासून आज मी तुम्हाला खूप छान आणि एकदम मस्त युनिक अशी हँडबॅग दाखवणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही ते बघू शकता, मी आडव्या उभ्या आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत, दोन्हीही बाजूने सिलाई करून घ्यायच्या आहे. तर मी हा व्हिडिओ जो आहे तर तो थोडा फास्टमध्ये एडिट केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि फक्त ही पिशवी बनवण्यासाठी मला अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे आणि खूप छान आणि एकदम मस्त अशी ही पिशवी जी आहे तर ती तयार झालेली आहे. आणि बाजारासाठी म्हटलं तरीही आपण याला यूज करू शकतो. मी बाजारासाठीच ही पिशवी यूज करते आणि खूप छान आणि मार्केटमध्ये गेल्यावरती कुणीही सहज विचारतं, वाव किती छान पिशवी आहे. तर तुम्हालाही बनवायची असेल तर नक्की तुम्ही बनवू शकता. आणि जुनी साडी जी आहे आपल्याकडे, जुनी साडी वगैरे असते तर ती जुनी साडी लावलेली आहे आणि आतमध्ये गोणीचा कपडा घातलेला आहे. तर फ्रेंड्स, हा पण जो कपडा आहे तर याची हाईट पण तुम्ही पंधरा इंच घेऊ शकता आणि आडवी समजा तुम्हाला हवं असेल तर आठ इंच सात इंच असं तुम्ही घेऊ शकता माप. तर तुमच्या अंदाजे तुम्हाला जेवढं बनवायचं असेल, तुम्हाला जेवढं स्पेस हवं असेल मध्ये तर तेवढा स्पेस तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर या याला पण आपल्याला आडव्या ते उभ्या टिपा मारून घ्यायच्या आहेत. आणि चिंध्या ज्या असतात ब्लाऊजमध्ये उरलेल्या तर त्या चिंध्या मी इथे सगळ्या वापरलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. साडीचे आपले जे काठ वगैरे असतात ब्लाऊज पीस कट केल्यानंतर तर ते काठाचा उपयोग पण आपल्याला इथे करून घ्यायचा आहे. आणि फ्रेंड्स, आता हा जो मी कपडा लावलेला आहे मध्ये तर हा कपडा मी आपण एक पॉकेट बनवणार आहोत मध्ये. इथे तुम्ही बघू शकता, म्हणजे मार्केटमध्ये गेल्यावरती तुम्ही छोट्या मोठ्या काही वस्तू ज्या घेताल तर त्या आपल्याला इथे टाकता आल्या पाहिजे. तर त्यासाठी मी हे मधोमध्ये एक कपडा लावून घेतलेला आहे. तर आता हे दोन्ही पण आहेत आपण जे बनवलेले पंधरा पंधरा इंचाचे बॉक्स, तर ते आता एकाला एक अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी जोडलेले आहेत. आणि आता दोन्हीचे पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे बरोबर. सेंटर काढून झाल्यानंतर आता आपल्याला आपण जे पंधरा इंचाचे जे दोन बॉक्स केलेले आहेत तर त्याला आता त्याचा पण सेंटर काढून घेऊन अगदी मधोमध त्याला पण असं स्टिच करून घ्यायचं आहे.
हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपल्याला त्यालाही जोडून घ्यायचं आहे. आणि तुम्ही ही हँडबॅग न बनवता तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही उशीसाठी पिलो पण बनवू शकता फ्रेंड्स. तर खूप छान उशीचाही कवर त्यात एकदम छान आणि एकदम उत्कृष्ट असा दिसतो. आणि तुम्ही म्हणजे मार्केटमधून जर विकत जर घेतला तर तो खूप महागात जातो आणि तुम्ही तसं तुम्ही असं घरी इझिली बनवू शकता. कपडा जर असेल आपल्याकडं तर म्हणजे उरलेले जे चिंध्या असतात ब्लाऊजच्या, तर ते चिंध्यांमध्ये तुम्ही उशीसाठी कवर पण एकदम छान असा बनवू शकता. तर मी तुम्हाला लवकरात लवकर तो व्हिडिओ पण अपलोड करून दाखवेल. खूप छान आणि एकदम मस्त असा दिसतो तो पण. तर अशा पद्धतीने आपला ही जी हँडबॅग आहे बाजारासाठी केलेली आपण, तर ती फायनली इथे रेडी झालेली आहे फ्रेंड्स. जर तुम्हाला यातला थोडासा जरी व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की ला एक लाईक तर नक्की करा आणि व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ. आणि ज्यांना तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला मशीन कामाची जर आवड असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही अशा नवनवीन आयडियाज मिळतील. तर तुम्ही बन बघू शकता एकदम मल्टी कलरची ही जी बॅग आहे तर ती तयार झालेली आहे. आणि तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला तर तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर इथे तुम्ही बघू शकता हा जो साडीचा पिको फॉल करताना जसं की आपल्याला थोडंसं काठ फाडावा लागतो, तर त्या काठामध्येच आपण आता ही बंद इथे बसवून घेणार आहोत. खूप छान आणि खूप मोठी अशी स्पेस असलेली ही जी पिशवी आहे आपली तर ती इथे रेडी झालेली आहे. खूप छान आणि एकदम मस्त आणि सगळ्यांनाच ही पिशवी आवडली. कुणीही विचारतं कुठे शिवली तुम्ही पिशवी, तर तुम्ही जर शिवली तर तुमच्याकडे कस्टमर पण येऊ शकतात अशा हँडबॅग शिवण्यासाठी. तर अशा पद्धतीने हँडबॅग आपली तयार झालेली आहे. वाव, इथे तुम्ही बघू शकता मस्त असे दोन पॉकेट रेडी झाले आहेत, मस्त स्पेस आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर फ्रेंड्स चला भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. फक्त पाच मिनिटात टाकाऊपासून टिकाऊ मी तुम्हाला इथे वस्तू दाखवलेली आहे. तर चला बाय.